हे उन्हाळ.
ए चिडकी खेळतोय.
चिडक चिडक
चिडकी चिडकी
चिड चिडक
चिडक
चिडकी नीट टाक नीट टाक.
पलटू नको तो सांग ए ले धर तो
तो तो
होय दिन एवढा दे.
ए तुझा
मी आता घेतोय रज्य, पण बघा नंतर चिडकी
ए जातो.
चिडे नको नको.
चिडकी खेळतो तुम्ही. चिडकी चिडकी. वीस तीस चाळीस पन्नास शंभर. वोमन बडे तिथं दिसतात पण ती नाही दिसत. हा संख्या तिथं दिसलाय का मला. संख्याकडे जाऊन येतो आणि मग ओम्याकडे जातो. ए, आला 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 दिसला. संकेत इष्ट. ए, चल चल तू चल, तुला घातलं मी.
अजून कुणाला
आता मग त्यो राहिलाय त्यो मम्या. ए तो वम्या ना मम्या
ती लपले कुठेतरी, लपू शकत नाही.
त्याला नेऊ का मग? कोण वाचू शकत नाही. मी मी कोण आहे माहिती आहे काय?
कोण आहे माहित नाही तुला?
मी दिने दिने मी तुला माहित नाही का संख्या?
मी बसतो तिथं, तू बाकीच्यांना हुडका.
बरं जा तू जाऊन बस, मी त्यांना उडून.
आला काय आला काही दिसन राव त्याला आपण आता. नको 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 बरं का तो आला ना म्याव का सर असतो आपण असं जाऊ मग तिथे आला ना ते असं टाकतो मागून टोक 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 सावली पडते बरं का कोणाची तरी.
नाही नाही.
तो काही नाही सावली पडली सावली पडली सावली पडली.
काय काय चिडी खेळलो?
सांख्याने सांगितले तुला सगळं.
संख्याने सांगितलं, संख्याने
ढकलू नको, हात नको लावू.
सांख्याने सांगितलंय
सांगितलं तुला, संख्याने सांगितलं.
आमचं राज्य काय
मला कोण नाही सांगितलं काय?
आमचं राज्य काय
अरे मामाची
आमचं राज्य काय मामाची बायको.
सर साईडला मी बोलणार.
राज्य दे भिकारी आली आमची.
आमचं राज्य.
थांब ना. ए दिन्या, एवढं काय झालं राव?
म्हणजे
ए चल चल, जाऊ दे. ए अरे जाऊ दे ना राव.
मला नाही खेळायचं.
मला काय असं काय ए, असं असतं होय.
काय मग मग असं
ए, असं नसतं होय. काय राव दिन्या तू?
रे मग असं काय राव, आपण पहिलीपासून एका वर्गात आहे राव, म्हणजे एका ताटात जेवलेलो आहे आपण.
काय लका दिन्या, एवढं कुठं असतं होय? ए, आपण पाहिजे
हं
असं करतो होय दिन्या.
अरे लग्न पत्राला नाही मिळाली आपण देतो पत्र कबूल का असं काय
खेळ वाचून फक्त
हं?
मग.
खेळा वाचून हे करतो.
असं. ए चल दिन्या राव, होऊन दे राव,
हे
ए चल आता, ए चल.
काय नसते एवढं.
हे काय म्हणते?
जाऊ दे.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के रात तेरी यारी को.
आईला दिन्या चालला वाटतं, चला मी बी जातो. ए दिन्या,
याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार क्वाड लागलं ग, चांद भासतो दिसाच मावळाया लागलं, आस लागली मनात कल.
का का मारले रो, मला काळजात धगधग करायला लागलं ना. काय काम होतं, चल बोल.
तिथं वरती का नाही ऊसाची टाळली लागली बाबा, चल ऊस काढायला जाऊ, चल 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 चल.
ए ओम्या, आब्या, संख्या, चला, ऊसाची टायली पलटी झाली.
होय, चल दिले नाही. काय म्हणतोय बघ. टोक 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 तिकडे बोल, काय म्हणतो?
तर ऊस आहे ते ऊस उभा राहायचा आहे, त्यातून आपण ऊस काढून येऊ.
पण अरे ह्याला रस्ता क्रॉस करता येत.
अरे मला रस मला रस्ता क्रॉस करता येत नाही ना.
मग तू एक काम कर, तिथं बस मग.
बस मला आणा.
हा, बरं तुला आणतो. चला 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 आपली टाळली.